सामाजिक उपक्रमाने साजरा होते, काय सांगाल?
आज आमचे मित्र तथा माजी नगरसेवक सुरेशजी हाटकर, अनुसूचित सूची जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे. आज वाढदिवसानिमित्त काँग्रेस पक्षातर्फे द्यायचा आम्ही अभिचिंतन करत आहोत. तसेच आज हनुमानगड येथे सुद्धा आश्रमशाळेमध्ये, हनुमानगड येथील शाळेमध्ये लहान मुलांना खाऊ वाटप आणि हाटकर साहेब हे प्रत्येक उपक्रमामध्ये, सर्व कार्यामध्ये, वेगवेगळ्या समाजकार्यामध्ये असो, पक्षाच्या कार्यामध्ये असो, वाहून घेतात. आणि आज त्यांचा वाढदिवस सगळ्या आम्ही काँग्रेस पक्षाच भीमशक्ती असो, सर्वजण मिळून धूमधडाक्यात साजरा करत आहोत. आणि त्या निमित्तानं उर्वरित त्यांचं कार्य असंच पक्षासाठी त्यांनी कार्य करत राहावं. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा ते नगरसेवक होत पुन्हा त्याला चांगलं पद भेटो असं नांदेडचा जिल्हाध्यक्ष नात्याने शुभेच्छा देतो. आणि एवढं आवर्जून एकदा सांगतो की त्यांचा मोठा हातभार काँग्रेस पक्षासाठी ते नेहमी कार्य करतात, काम करतात. त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो.
सुरेश हाटकर यांचा आज वाढदिवस आहे, आपली उपस्थिती काय?
आज या आनंदाच्या क्षणामध्ये सुरेश हटकर हे माजी नगरसेवक, माजी बालकल्याण सभापतीचे प्रतिनिधी या नात्यानं त्यांचं कार्य नांदेड शहरापुढं आहे. ते काँग्रेसच्या अनुसूचित जाती जमात, अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष आहेत. तसेच भीमशक्तीचे ते पण जिल्हाध्यक्ष आहेत. भीमशक्तीच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांचं चांगलं योगदान आहे. लोकप्रतिनिधी म्हणून पण त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. अनेकदा मी त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या <clears throat> वतीनं बोलवलेल्या कार्यक्रमाला मी हजर राहिलेलो आहे आणि त्या माध्यमातून त्यांचं कार्य मी पाहिलेलं आहे जवळून. एक तळमळीचा कार्यकर्ता, अगदी जमिनीवर राहून काम करणारा कार्यकर्ता आणि मला वाटते 24 तास कार्यकर्ता म्हणून राहणारा हा व्यक्ती आहे, असं माझं त्यांच्याबद्दलचा अभ्यास आहे. म्हणून मी त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो. वैयक्तिक प्रफुल्ल सावंत व परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो की त्यांचं पुढील आयुष्य हे सुखी समृद्धी जावो आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत, राजकीय इच्छा आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष साहेब आत्ताच बोलून दाखवलं की ते पुन्हा नगरसेवक होत, म्हणजे त्यांच्याकडून राजकीय ग्रीन सिग्नलही मिळाला आहे. त्यामुळं त्यांनी आता त्या पद्धतीनं कामाला लागायला हरकतही नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य आमचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष राजेश पावडे साहेब यांनी केलेलं आहे. त्यामुळं मी परत त्यांना एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी आज माझ्या पक्ष कार्यालयामध्ये आमचे मार्गदर्शक, नांदेड उत्तरचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष, सर्व बहुजन समाजाप्रती खूप मोठे योगदान देणारे आमचे राजेश दादा पावडे आणि आमचे मार्गदर्शक, अनुसूचित जाती विभागाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, नांदेड जिल्ह्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आमचे शिवसेनेचे शहराध्यक्ष संजयभाऊ कोटेकर आणि सर्वच आमचे युवा कार्यकर्ते सर्वजण आज मला शुभेच्छा देण्याकरिता उपस्थित झालेले आहेत. आणि मला आशीर्वाद एवढा मोठा दिलेला आहे की मला मी जे काही काम करत आहे त्या कामाला जे म्हणतात ना, आपली मेहनत, मेहनत की पावती, ते आज आमच्या दोन्ही मार्गदर्शकांनी मला दिलेली आहे. आणि आमच्या या मोठ्या नेत्यांचं मला मार्गदर्शन लाभते, त्याकरिताच मी आज समाजसेवेमध्ये आणि पूर्ण शहराच्या जडणघडणमध्ये मी राहतो. आणि असाच या दोघांचं पण मला मोलाचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. यांचा जो काही आदेश मला येईल, मी त्या आदेशाचं पालन करणारा व्यक्ती आहे. जे काही मला आदेश देणार. आणि आमचे नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांचा फोन सकाळी आला, मला फोन, शुभेच्छाचा फोन आला, त्यांनी पण शुभेच्छा दिल्या. मी खासदार साहेबांचे मनापासून आभार. सर्व काँग्रेस कमिटीचे आमचे घोडजकर साहेब असतील, बालाजी चव्हाण साहेब असतील आणि सर्व मान्यवर असतील, आणि सर्व काँग्रेस कमिटीचे, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सर्व नेतेगणांचे मी मनापासून आभार.